पुणे जिल्ह्यातील आळंदी येथे हरिनाम सोहळा आयोजित करण्यात आला होता. शुक्रवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी माध्यमांशी शिंदेंना राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. आता फक्त पाकिस्तानला उत्तर देणं हेच महत्त्वाचा प्रश्न असल्याचे यावेळी शिंदे म्हणाले.
राज्यात हे पॉलिटिकल स्ट्राईक होताना दिसतंय, काय कसं बघताय एकंदरीत?
नाही बघा, आता आता वेळ आहे राजकारण करण्याची वेळ नाही आहे. देशाच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे आणि आपल्या भारतीय लष्कराच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. राजकारण करायला तर खूप संधी असते, परंतु आता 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 हे देशभक्ती, राष्ट्रभक्ती आणि आपल्या देशाचं रक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्या भारत भारतीय लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची ही वेळ आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की कुणी याच्यामध्ये राजकारण करू नये आणि नागरिकांना देखील माझं आव्हान आहे, मी दुपारी देखील केलेलं आहे, विनंती केलेली आहे की खोट्या अफवा पसरवत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
पण साहेब अगदीच.
जे अधिकृतपणे राज्य सरकारकडून ज्या सूचना येतील त्याचं पालन करावं. केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन आहेत त्याचं पालन करणार करण्यासाठी आणि राज्याची सुरक्षा व्यवस्था त्याचा आढावा आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. सर्व अधिकारी होते आणि म्हणून army, navy, air force, coast guard हे सगळे आणि पोलीस डिपार्टमेंट हे सगळे मिळून आणि सर्व विभाग या ठिकाणी अलर्ट आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या राज्यावर कुठलंही संकट येऊ नये आणि देशावर देखील आपलं संकट येऊ नये, ते परतवण्याची हिंमत आपल्या लष्करामध्ये आहे, ती दाखवत आहेत ते.